नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नवी मुंबई महापालिका नेरूळ प्रभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशी मधील भाजपाचे माजी नगरसेवक सुरेश शेट्टी आणि शिल्पा कांबळे यांच्या वतीनं प्रभागात छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी करण्यात आली. नेरूळ सेक्टर तीन येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज समाज मंदिर शेजारी पार पडलेल्या या जयंती कार्यक्रमात प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून शिवजयंती उत्सवास सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नवी मुंबई मनपाचे माजी सभागृह नेते रवींद्र इथापे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी राणधुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
आज वार्ड क्रमांक अठ्ठ्याऐंशीच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महाराष्ट्राच्या आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये सालबादप्रमाणे याही वर्षी संपन्न होत असताना या ठिकाणी उपस्थित असणारे या प्रभागाचे कार्यसम्राट माजी नगरसेवक आदरणीय सुरेशजी शेट्टी साहेब, कार्यसम्राट नगरसेविका ज्यांनी सभागृह दणाणून सोडलेला आहे आणि सेक्टर तीन आणि सेक्टर वॉर्ड क्रमांक अठ्ठ्याऐंशी आपल्या कणखर आवाजाने मंत्रमुग्ध करीत आहेत त्या शिल्पा कांबळे मॅडम. दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सेक्टर तीन प्रभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशीच्या या वॉर्डमध्ये अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न होत असते आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीबरोबर जे सण किंवा जे उत्सव दरवर्षी या वार्षिक प्र-, प्रमाणे वर्षाप्रमाणे येत असतात ते सगळे संपन्न करण्याची भूमिका खास करून सुरेश शेट्टी असतील, शिल्पा कांबळे मॅडम असतील किंवा तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी होत असतं. गणेशोत्सव फार मोठ्या प्रमाणात संपन्न करत असता, नवरात्रोत्सव करत असता, आपला सा-, साईबाबा मंदिराचा वर्धापन दिन असतो, त्याचप्रमाणे होलिकोत्सव करत असता, दहीहंडी उत्सव करत असता, सगळे जे जे सण अभिप्रेत आहेत ते सण या ठिकाणी अतिशय गुण्यागोविंदाने आणि मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न करण्याची भूमिका आपण घेतलेली आहे. तसं पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ज्या जुन्नर तालुक्यातून शिवनेरीच्या शिवनेरी किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, त्याच परिसरातले आम्ही मावळे आहोत. आणि खऱ्या अर्थानं संध्याकाळी सुरेश अण्णा हम लोग उधर जा रहे हैं, जुन्नर में ही जा रहे हैं. आज खास करके वहाँ पर सुबह ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उप मुख्यमंत्री अजितदादा पवार, उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, इन्होंने वहाँ पर जाकर खास करके शिव जन्म का वो इतिहास दोहराया, वहाँ पर पूजन किया और खास करके सब महाराष्ट्र को दिशा देने का काम किया है. आणि अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये आमच्यासारखे कार्यकर्ते त्या ठिकाणी असल्यामुळं आम्हाला निश्चित स्वरूपामध्ये आम्हाला अभिमान आहे. आणि आज ज्या पद्धतीने एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावरती आणि त्यानंतरचा इतिहास शिल्पा कांबळी मॅडमने या ठिकाणी सांगायचा प्रयत्न केला. आणि खरं आहे, या ठिकाणी कोणताही कार्यक्रम आणि कोणतीही प्रक्रिया या महाराष्ट्रात नव्हे तर संबंध हिंदुस्थानमध्ये, संबंध भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव, शाहू फुले का आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय परिपूर्ण होत नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी एक आगळं वेगळं महत्त्व आजच्या दिवसाला आहे आणि ते जपण्याचं काम आपण या ठिकाणी करतात.
आज सुरेश शेट्टी साहेबांनी शिवजयंतीचा कार्यक्रम केला आहे. मी इथे बघतो एवढ्या वर्ष या समाज मंदिराला पण नाव सुरेश शेट्टी साहेब नगरसेवक असताना दिलेलं आहे समाज मंदिराला. त्यां त्यांनी इथे सेक्टर तीनमध्ये आल्यापासनं आज चा शिवजयंतीचा कार्यक्रम चांगल्या उत्साहाने साजरा करतात. सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला शुभेच्छा.
उपस्थित असलेले सर्व मान्यवर, त्यांना सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि गेले गेले वीस पंचवीस वर्षापासून आपल्या प्रभागाला परिवारासारखे जपणारे आपले लाडके नेते सुरेशजी शेट्टी साहेब, शिल्पा मॅडम, आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेचे सभागृह नेते इतापे साहेब यांचं तिथं स्वागत करून सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभागात विविध मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिवजयंती उत्सवास माजी नगरसेवक सुरेश शेट्टी आणि शिल्पा कांबळी यांनी भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले. तर सायंकाळी शिवजयंतीनिमित्त प्रभागातील लहान मुलांकरिता विविध स्पर्धा घेण्यात आल्या, ज्यामध्ये चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, गायन स्पर्धा, फॅन्सी ड्रेससह महिलांकरिता रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अशा या कार्यक्रमास माजी नगरसेविका माधुरी सुतार, मीरा पाटील, भाजपाचे मंडळ अध्यक्ष कुणाल महाडिक, बाळासाहेब काळे, सूर्यकांत कांबळे, एस बी मिश्रा, अनिल जाधव, सूर्यकांत सावंत, एल आर कांबळे, गणेश मोरे, राजाभाऊ लोहाट आदी मान्यवरांनी भेट दिल्या. यावेळी झालेल्या विविध स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना माजी नगरसेवक सुरेश शेट्टी आणि शिल्पा कांबळी आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
तुम्हा सर्वांना माझ्याकडून शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांचा पाळणा बोलून दाखवणार आहे. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा, चंद्र जसा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. मेरी इच्छा कभी बाहों को दीजिए, थोड़ी फुर्सत भी मेरी इच्छा कभी बाहों को दीजिए.
Desai. Today I am going to talk about Chhatrapati Shivaji Maharaj. Chhatrapati Shivaji Maharaj was born on fourteen April sixteen thirty on Shivneri Fort. He was a great ruler and a brave warrior. His father's name was Shahaji Bhosle and mother's name was Jijabai.
छत्रपति शिवाजी महाराज का जो जयंती उत्सव है, गया पंद्रह से अठारह साल तक मैं करते करते हैं। जो इसका एक कारण है, जो ये आरोग्य केंद्र का पूर्ण जो बिल्डिंग को छत्रपति शिवाजी महाराज का जो नाम रखा है, छत्रपति शिवाजी महाराज समाज मंदिर हॉल बोल के, इसका जो सामने जो सभी जनता को छत्रपति शिवाजी महाराज जो जनता राजा है, तो उन्होंने जो अच्छा एक जीवन का जो एक स्वराज्य स्थापन करने का एक स्वप्न का जो सा, साकार किया, इसका जो आने वाले जनरेशन को मालूम होना चाहिए उन्होंने जो देश के लिए कितना जो स्ट्रगल किया, जो हिंदू धर्म के लिए कितना स्ट्रगल किया उन्होंने, जो भारत देश में छोड़ के भी बाहर का देश में उनका जो इज्जत करता है, जो छत्रपति शिवाजी महाराज जो अपना जो भारत देश का एक युग पुरुष का एक अमूल्य रत्न है, जो डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर और छत्रपति शिवाजी महाराज, उन लोगों का आदर्श अपना आने वाला जनरेशन को आना चाहिए बोल के यो हर साल जो जो ये जो कार्यक्रम करके जो छोटा छोटा बच्चे लोगों को drawing competition, singing competition, Chhatrapati Shivaji Maharaj का जीवन चरित्र का जो भाषण कंपटीशन करके जो जो आने वाले जनरेशन का जो दिमाग में छत्रपति शिवाजी महाराज में महाराज ने भारत देश के लिए क्या कठिन श्रम किया तो मालूम होना चाहिए बोल के ये जो जयंती के माध्यम से हम लोग इसको जो उत्सव साझा करते हैं।
आपण दरवर्षीच प्रभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशीमध्ये आपला शिवजयंती हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतो, कारण ती शिवाजी महाराजांचा जन्म हा जरी महाराष्ट्रात झालेला असेल तरी ते फक्त आपल्या भारत देशामध्येच प्रसिद्ध नसून ते बाहेर गावी बाहेरच्या देशात सुद्धा प्रसिद्ध असणारे असे आपले हे राजे महाराजे आहेत आणि त्यांचा अभिमान हे आपण बाळगला पाहिजे. आणि अशा या महाराजांची जयंती आज आपण पूर्ण भारत देशामध्ये आणि बाहेरगावीसुद्धा मोठ्या उत्साहात साजरी केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे आज आपण प्रभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशीमध्ये सुद्धा शिवजयंती साजरी केलेली आहे. आज आपण त्यासाठी सकाळी आपले शास्त्री पंडितजी यांनी सकाळी आपल्या शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन केलेले होते. त्यावेळी सर्व मान्यवर उपस्थित होते. आपल्या स- इथे प्रमुख पाहुणे म्हणून त्यावेळा सभागृह नेते रवींद्र इथापे साहेब साहेब आलेले होते. त्यानंतर आपण दरवर्षी महिलांसाठी आणि मुलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा घेतो. त्यामध्ये आपण महिलांसाठी रांगोळी स्पर्धा ठेवलेली होती आणि लहान मुलांना शिवाजी महाराजांचे महत्त्व समजण्यासाठी शिवाजी महाराजांवरतीच आपण वक्तृत्व कला स्पर्धा मुलांकडून करून घेतली होती. त्यामध्ये भाषण ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये खूप मुलांनी चांगला प्रतिसाद दिलेला होता. त्याचप्रमाणे संगीताची सुद्धा आपण स्पर्धा ठेवली होती. त्यामध्ये खूप मुलांनी महाराजांचे पोवाडे गाऊन दाखवलेले होते आणि फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन असे वेग विविध प्रकारच्या स्पर्धा आपण या निमित्ताने घेतल्या होत्या महिलांसाठी आणि मुलांसाठी सर्वांसाठी.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.